हॅलो डिअर फ्रेंड्स, वंध्यत्व या विषयावर आपण पूर्वीही चर्चा केली आहे, पण आज आपण या समस्येच्या मुळामध्ये शिरून खास घरगुती उपाय आणि आहारातील घटक कसे उपयुक्त ठरतात यावर Dr.Umesh Mundada यांच्या अनुभवातून प्रकाश टाकणार आहोत. कारण आजही हजारो महिलांना या समस्येमुळे तणावाखाली राहावं लागतं. त्यांच्या मनात निराशा आहे, पण योग्य मार्गदर्शन मिळाल्यास मातृत्वाचं स्वप्न साकार करणं अशक्य नाही. आणि हे मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे गेल्या 40 वर्षांपासून आशाकिरण सेक्स क्लिनिकचे प्रमुख आणि प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्याकडून. त्यांचे क्लिनिक्स महाराष्ट्रात मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक नगर आणि मुख्यतः छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरला आणि शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. डॉक्टर मुंदडा यांचं म्हणणं असं आहे की वंध्यत्व ही केवळ शरीराशी निगडीत समस्या नाही, तर एक शारीरिक, आहार आणि मानसिक संतुलन याचा परिणाम आहे. त्यांच्या अनुभवातून लक्षात आलं आहे की अनेक महिलांना केवळ आहार आणि जीवनशैलीतील बदल करून गर्भधारणेचा मार्ग सापडतो. त्यांनी सुचवलेले काही खास पदार्थ म्हणजेच गाजर, बीट आणि सफरचंद. गाजरातील बीटा कॅरोटीन युटरसचं आरोग्य सुधारण्यास मदत करतं, बीट रक्तशुद्धी करतं आणि युटरस पर्यंत पोषणद्रव्य पोहोचवतात. तर सफरचंदामध्ये अँटीऑक्सिडंटचा भांडार असतो, जे हार्मोन बॅलन्समध्ये ठेवतं. या तिन्ही गोष्टींचं नियमित सेवन शरीरातील गर्भधारणेस पोषक वातावरण तयार करतं. यासोबतच डॉक्टर मुंदडा खास भर देतात आयुर्वेदिक औषधींवर. त्यांचं असं म्हणणं आहे की युटरस आणि हार्मोन्सच्या बिघडावर आयुर्वेदात प्रभावी उपचार आहेत. अशोक घनवटी ही औषधी गर्भाशयाच्या स्नायूंना बळकटी देते आणि अनियमित मासिक पाळी नियंत्रणात करते. शतावरी आयुर्वेदातील हे श्रेष्ठ रसायन आहे, जी स्त्री प्रजनन क्षमतेला चालना देतं आणि मानसिक शांतीही प्रदान करतं. तर गुळवेल ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी आणि शरीरातील उष्णता संतुलित करणारी वनस्पती आहे. हे सगळं ऐकायला साधं वाटतं, पण सातत्याने आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार केल्यास त्याचे परिणाम चमत्कारिक असतात. आहार आणि औषधाबरोबरच तणाव कमी करणे, योगासने, ध्यानधारणा, पुरेशी झोप आणि शरीराचं पोषण ही सुद्धा तितकीच महत्त्वाची पायरी आहे. डॉक्टर मुंदडा अनेक वेळा सांगतात की ज्या महिलांनी फर्टिलिटी ट्रीटमेंट घेतल्या पण मानसिक तणाव दूर केला नाही, त्यांना यश मिळायला वेळ लागतो. म्हणूनच ते रुग्णांना नेहमी सांगतात की शरीरावर उपचार करत असताना मनालाही विश्रांती देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर तुम्हीही वंध्यत्वासारख्या समस्येने त्रस्त असाल तर संकोच न करता योग्य मार्गदर्शन घ्या. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये तुम्हाला मिळेल अनुभवी डॉक्टरांचं गोपनीय मार्गदर्शन, आयुर्वेदीय व घरगुती उपचारांची दिशा आणि आवश्यक असल्यास वैद्यकीय उपचारही. तुमच्या शरीरातील क्षमता आणि नैसर्गिक संतुलन ओळखून डॉक्टर योग्य सल्ले देतात आणि अनेक महिलांना आशेचा नवा किरण मिळालाय. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन परत येणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा आणि आशेवर विश्वास ठेवा. नमस्कार.